नमस्कार मंडळी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींच्या बद्दल त्यात जो फ्रॉड झाला तथाकथित, कारण सिद्ध काही झालेलं नाही, त्याच्यावर राहुल गांधींनी इंडियन एक्सप्रेसमध्ये एक लेख लिहिला, तो मी वाचला आहे. आणि त्याच्यात त्यांनी जे आरोप दिले आहेत, जे ॲनॉलॉजी दिली आहे, जे त्यांनी एक्सप्लेनेशन दिलं आहे, ते काही नवीन नाही आहे. गेले 6-8 महिने हा प्रकार चालूच आहे. इतके लाख मतदार कसे काय वाढले, रातोरात मतदान कसं वाढलं, विशिष्ट बूथवरच मतदान कसं काय वाढलं, तर हे सगळे निवडणूक आयोगाकडे कंप्लेंट करून झाली आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी दोन गोष्टींना टार्गेट केलं, एक भाजप आणि निवडणूक आयोग. आता भाजपवर त्यांनी जे आरोप केले त्याचं उत्तर भाजपवाले देतील, निवडणूक आयोगावर त्यांनी जे आरोप केले ते निवडणूक आयोग उत्तर देईल. काही कोर्टात केस चालू असेल तर त्याचं कोर्ट उत्तर देईल. So that's none of my business. My business is to analyze this article or this claim in a very scientific manner. Indian Express स्वतःला जर्नलिझम ऑफ करेज. हल्ली काय झालं माहिती का, की मीडियाला ना इतका स्पेस आहे की जे कुणी काही सांगेल, जो कोणी काही छापेल ते लोक छापतात. एक वेळ अशी होती की media was very tough to ask questions and scrutinized. की तुम्ही एखादा लेख लिहिणार असाल तर पत्रकार तुम्हाला प्रश्न विचारतील, संपादक विचारतील. खरं म्हणजे आता मी जे प्रश्न म्हणजे माझे जे मुद्दे आहेत त्याच्यात ते खरं संपादकांनी इंडियन एक्सप्रेसशी विचारायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे या संपूर्ण लेखामध्ये त्यांनी खाली लिंक द्यायला पाहिजे राहुल गांधींनी की माझ्या स्टेटमेंटला हा आधार आहे. त्यांनी काय केलं आहे की रँडम गोष्टी ज्या काही आहेत की कामठी मतदारसंघात असं झालं, मग तमुक तमुक ठिकाणी असं झालं, इतका इतका वाजता इतका मिनटं, एका मिनटात इतके एक मतदान होतं, एका मतदाराला एक मिनिट लागतो. सो त्यांनी काय केलं, this is called cognitive bias. Cognitive bias म्हणजे काय की मी पहिल्यांदा निष्कर्ष काढणार की हा फ्रॉड झालेला आहे, की फसवणूक झालेली आहे, आणि मग त्याला लागणाऱ्या गोष्टी जोडायच्या. This is called cognitive bias, which most of the time media and other people use. We all human beings do it. आता याच्यामध्ये त्यांनी काही स्टॅटिस्टिक्स गोष्टी दिलेल्या आहेत, पण that's not my first part of the video. एखादा आर्टिकल किंवा एखादा विषय तुम्हाला लोकांसमोर मांडायचा असेल तर त्याच्यामध्ये काय होतं की पहिली गोष्ट तुम्हाला तीन गोष्टी पाहिजेत. एक म्हणजे तुमचा डेटा व्हेरीफायबल पाहिजे, तुम्ही कोणत्या आधारावर स्टेटमेंट करता ते पाहिजे. तिसरं तुमची ऑथॉरिटी पाहिजे. चौथं तुम्ही जो काही दावा करत आहात तो तुम्ही ऑलरेडी 10 वेळा केलेला आहे, त्याच्यावर तुम्ही काय प्रयोग केले हे करायला पाहिजे. When you are mentioning you are the leader of the opposition, then you are also bound to give the remedy also. आता याच्यामध्ये काय झालं आहे, राहुल गांधी 21 वर्ष झाले खासदार झालेले, आणि मी मागेही अनेकदा बोललो की राहुल गांधीबद्दल मी कधीच पर्सनल कॉमेंट्स वगैरे काही करत नाही. In fact, I have sacrificed my life for him. आणि पण त्या माणसाचं काय झालं आहे की मी त्यांना नेता मानत नाही. मी सिद्धरामय्याला नेता मानतो, बाळासाहेब थोरातांना नेता मानतो, अशोक गेहलोतला नेता मानतो. Because there are three criteria: authority, accountability. Authority त्या विषयावर, एखाद्या कोणत्या कामावर, प्रशासन वगैरे. अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी घेणं एखाद्या निर्णयाची वगैरे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणजे आहे ना, ऑथेंटिसिटी. आता काँग्रेसमध्ये खूप लोक असे आहेत की त्यांची ऑथेंटिसिटी आहे, ऑथॉरिटी आहे. राहुल गांधी तसं नाही आहे, कारण ह्या माणसाने कोणत्या प्रशासकीय याच्यावर काम केलेलं नाही आणि कुठलीही जबाबदारी घेतलेली नाही. 21 वर्षात कुठल्याही मतदारसंघात, म्हणजे केरळमधला असो, इकडे कुठे मोठे प्रोजेक्ट्स आणलेले नाही. ह्याचं काय झालेलं आहे की हे सगळं सुपरफिशियल आहे. त्याला ते बनवलं गेलं आहे तसं ते, आणि तो तसा बनलेला आहे. That is his choice. त्याच्यामुळे हा जो लेख आहे ना, हा काय राहुल गांधी लिहिलेला नाही, ठीक आहे. हे कुठेतरी लिहून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे की पहिली गोष्ट म्हणजे की भाजपच्या लोकांनी फ्रॉड केला की नाही वगैरे, हे भाजपचे उत्तर देतील आणि भाजपचे लोक त्यांच्या पद्धतीने उत्तर देतील. That's none of our business. पण याच्यात एक शॉकिंग गोष्ट म्हणून सांगतो की 9 ऑक्टोबर 2024ला माझ्या फेसबुकच्या पेजवर आहे, मी ती लिंक खाली दिलेली आहे. आणि ह्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या याच्यावर मी खास पेज ओपन केलं होतं, त्याची पण लिंक खाली पाठवतो तुम्हाला. लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमधून खासदार 1,34,000 मतांनी निवडून येतील हे मी ॲनालिटिकल आणि इंट्युटिव्ह माइंडनी 99% अचूक सांगितलं. अजित पवारांबद्दल माझं 1,88,000 आणि माझा एक अभ्यास 30 वर्षाचा जो काही स्टॅटिस्टिकल डेटा, 2007च्या गुजरात इलेक्शन्स, 1999च्या महाराष्ट्र विधानसभा, असे अनेक इलेक्शन्स मी कव्हर केलेले आहेत आणि त्यासुद्धा माझ्या फेसबुकच्या पेजवर आहे, त्या लिंक तुम्ही बघू शकता. शिवाय माझ्या या यूट्यूब चॅनलवर पण बरेचसे अगोदरचे व्हिडिओ आहेत इलेक्शनचे. थोडक्यात मला काय सांगायचं आहे की निवडणुका भारतातल्या हा एक वेगळा अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यावर सायंटिफिक अभ्यास झाला पाहिजे. तो परदेशात खूप होतो, भारतामध्ये खूप कमी होतो. आता याच्यामध्ये काय आहे की राहुल गांधीचा पहिला मुद्दा असा आहे की बाबा हे अचानक एवढे मतदार आले कुठे, की 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदार होते त्याच्यानंतर 50-50 लाख मतदार अचानक कसे काय वाढले, हा त्याचा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आता असा आहे की आणि त्याचा या मुद्द्याचाच आपण पहिले घेऊया, म्हणजे एवढे मतदार कसे वाढले. तर पहिली गोष्ट म्हणजे एवढे मतदार कसे वाढले हा खरा तर प्रश्न राहुल गांधींनी स्वतः अभ्यासायला पाहिजे.
एक तर त्यांनी स्वतः डेटा दिलेला नाही. जो काही वोटर लिस्ट वगैरे दिलेली, त्याच्यात त्यांनी एक लिंक द्यायला पाहिजे होती की एकूण मतदार किती आहेत, 9 कोटी 96, 10 कोटी जे काही मतदार आहेत समजा, किती वाढले, 50-50 लाख वाढले. ठीक, मी आकड्यात जात नाही आहे, मी जस्ट रँडम फिगर्स घेतो, 5-50, ठीक. याचा तुम्ही सायंटिफिक अभ्यास केला आहे का? म्हणजे हे जे मतदार वाढले, त्यांनी असं सांगितलं याच्यामध्ये की 1 लाख मतदार बूथ आहेत, त्याच्यातले 12,000 बूथ जे आहेत तिथे प्रत्येकी 600 मतदान वाढलेलं आहे. मग त्यांनी कामठीचा एक मतदारसंघात उदाहरण दिलं. माझा प्रश्न असा आहे राहुल गांधीला आणि काँग्रेसच्या लोकांना पण आहे. आता काँग्रेसचे लोक एवढे सावध आहेत की ते काय राहुल गांधीची प्रत्येक गोष्ट काय उचलून धरत नाही. पृथ्वीराज चव्हाणांनी एक भूमिका घेतली, पण Prithviraj Chavan is a very scientific person and I respect him lot, तर त्यांच्यावर मी काय बोलणार नाही. पण ॲज ए काँग्रेस पार्टी म्हणून ते जस्टिफाय करू शकणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे मतदार वाढणं हा जो प्रकार आहे ना, ह्याच्यामध्ये आता फ्रॉड होतात की नाही काही डाऊटच नाही. हे होत आलेलं आहे, हे आजची गोष्ट नाही आहे, हे फार पहिल्यापासून होत आलेलं आहे. प्रॉब्लेम असा आहे ना की जेव्हा सिद्ध करण्याची वेळ येते ना, आरोप करणं वेगळं, सिद्ध करणं वेगळं, आणि त्याच्यासाठी एक स्टॅटिस्टिकल डेटा अभ्यास करणं. कळलं? मी तुम्हाला एक उदाहरण देतो. 2007च्या निवडणुका गोव्यामध्ये मी इलेक्शन कव्हर करायला गेलो होतो आणि मी तिथे 3 दिवस होतो, 30, 31 मे आणि 1 जूनला पहाटे मुंबईत आलो मी. आणि निवडणुका होत्या 31 मेला, 1 जूनला होत्या, बरोबर. आणि मी त्यांना म्हटलं होतं की मनोहर पर्रीकर जिंकणार, कारण मी तिथलं वातावरण त्यांना पण भेटलो होतो मी पर्रीकरांना, त्यांचा भाऊ अवधूत पर्रीकर वगैरे. मुंबईत आलो, माझा मित्र भालचंद्र पंडित अंधेरीला तिथं आलो, मी डिझाईन केलं ब्रोशर सगळं माझं आहे ते खाली PDF, की गोव्यात जिंकणार आणि पर्रीकर हारले. सो I was shocked की असं कसं काय झालं. मग पुढे मी पर्रीकरांना भेटलो नंतर, मी अभ्यास पण आणि नंतर त्याची माझी भेट पण झाली, मी 2 महिने गोव्यात होतो तेव्हा. तर त्यांनी असं सांगितलं मला, आणि हे पुढे कसं झालं की ते म्हणे की चर्चने रातोरात फिरवली इलेक्शन गोव्यामध्ये. तर राहुल गांधीला मला सांगायचं की त्याच्यात तुमच्या मम्मीचा काही रोल होता का, रोमन कॅथोलिक चर्चचा किंवा इतर काही इन्फ्लुअन्स होते का, हे तुम्ही एकदा तपासून घ्या. जसं आत्ताच्या निवडणुकीमध्ये किंवा वक्फ बोर्डाच्या ह्याच्यामध्ये चर्चनी केरळमध्ये मोदींना समर्थन दिलं, तर हे चर्च मशिदीमधून जे फतवे निघतात किंवा जे काय होतं, आणि हल्ली हिंदू लोक पण ते करायला लागलेले आहेत. तर थोडक्यात हे एक डायनामिक समजून घ्या तुम्ही. तर त्याच्यात काय झालं, पुढे काही वर्षानंतर काय झालं की मनोहर पर्रीकरांनी काय केलं की एक मोठा सेटअप तयार केला डेटाचा सगळा, आणि त्यांनी गोव्यातल्या प्रत्येक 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 माणसाची नोंद केली वोटरची, प्रत्येकाचे मोबाईल नंबर, नाव, हे ते सगळं स्वतःची डेटा बँक बनवली. आणि 2012च्या निवडणुकामध्ये गोव्याच्या 82% मतदान झालं.
तर काही वेळेस काय होतं की आणि ते दणक्यात निवडून आले, त्याच्यानंतर राजकीय अस्थिरता गोव्यातली संपली त्या निवडणुकीनंतर. तर मला असं म्हणायचं आहे की भाजपने जास्त मतदान करून घेतलं, प्रत्येकाला काही कोटा दिला होता, काही मतं खरेदी केली असतील, मतं खरेदी होतात, शेवटच्या रात्री मतं खरेदी होतात. काँग्रेसचे लोक पहिले प्रचंड पैसे रेट असतात परत, किती किती खरेदी करायची, कुठे कुठे खरेदी करायची, असं काही झालं आहे. मग हा जो डेटा आहे ना, हा जो 12,000 बूथमध्ये जे 600 प्रत्येकी मतं पडलेली आहेत आणि भाजपला 30-35 लाख मतं जास्त पडलेली आहे, हा जो दावा आहे राहुल गांधींचा, 132 मतदारसंघात भाजप जिंकला वगैरे, 149 पैकी, हे जे काही दावे आहेत याला त्यांना हे सांगायला लागेल की बाबा ह्याचा आधार काय आहे? आकडेवारी वाढणं हा त्याचा एव्हिडन्स नाही होऊ शकत, हा एक त्याचा सिम्पटम होऊ शकतो. कळलं की नाही? त्याची कारणांमध्ये तुम्हाला जावं लागेल. म्हणजे आता तुम्हाला असं म्हणायचं आहे का की आता 2009मध्ये माझं माधव किन्हाळकर भोकर मतदारसंघामध्ये नांदेडमध्ये अशोक चव्हाण विरुद्ध माधव किन्हाळकर, अगदी पिढीजात वैर होतं, त्यांची निवडणूक झाली तर मी माधव किन्हाळकरांना भेटलो होतो. माझी गप्पा, त्यांनी एक सॉफ्टवेअर बनवलं की ते हरले कसं काय इलेक्शन. तर त्यांनी हे प्रूव्ह केलं होतं स्टॅटिस्टिकली, कोर्टात हरले हा भाग सोडून द्या. त्यांनी असं सांगितलं होतं की ज्या दिवशी त्या गावात लोकं नव्हते त्यांचं पण मतदानात नाव आलेलं आहे आणि त्यांनी ॲफिडेविट्स दिलेले आहेत प्रॉपर की आम्ही हे मतदान केलेलंच नाही, कारण आम्ही त्या दिवशी गावातच नव्हतो. त्यांनी STची तिकीटं गोळा केली, त्या दिवशीचे इतर पुरावे गोळा केले. राहुल गांधींनी असा काही सिस्टमॅटिक डेटा गोळा केला आहे का? त्यांच्याकडे एवढी पक्ष आहे, यंत्रणा आहे, पैसे आहेत, माणसं आहेत, काय काय आहे, त्यांच्याकडे असा काही डेटा आहे का? तर तो नाही आहे. हा खरा यातला प्रॉब्लेम आहे. संख्या का वाढली ह्याची कारणं मी तुम्हाला सांगितली की धार्मिक हस्तक्षेप, हे ते वगैरे वगैरे सगळं. याच्यात आणखीन एक फ्लॉ आहे राहुल गांधीच्या निवेदनामध्ये. मुळात संख्याच किती होती मतदारांची आणि किती लोकांनी मतदानच नाही केलं, तर त्याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. ठीक आहे.